नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहो. मित्रांनो, आपली soyabin ही 45 दिवसाची झालेली आहे आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आपण इसाबियान हे एक उत्तम प्रकारचं फुलधारणा करून देणारं एक टॉनिक आहे. यामध्ये अमोनियम ॲसिड, पेप्ट्रासाईड हे दोन घटक असल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया, चय अपचय क्रिया चांगल्या प्रकारे होते आणि फुलधारणासुद्धा चांगल्या प्रकारे होते. फुलांचं रूपांतर कळीत होण्यास मदत करते. त्याचप्रमाणे आपण IMC agro growth booster हे पांढऱ्या मुळ्यांची वाढ करते, अन्नद्रव्य मिळवून देण्यास मदत करते. त्यामुळे आपण याला पुन्हा रिपीट करतोय दुसऱ्या फवारणीमध्ये, कारण या अगोदरच्या फवारणीतसुद्धा आपण IMC agro growth booster वापरलं होतं. हे प्रतिपंप आपण 60 mlपासून तर 100 mlपर्यंत याला आपण वापरू शकतो. याचं एक उत्तम प्रकारचं एक टॉनिक आहे. त्याचप्रमाणे आपण अडीनाशकामध्ये रावडी हे CTPR plus लॅम्बडासायलोथिन दीर्घकाळ अडी नियंत्रणासाठी आणि उत्तम प्रकारचे एक अडीनाशक आहे. पोटविष, स्पर्शजन्य आणि जास्त काळ हे अडी नियंत्रण करण्याचं कार्य करते. याला प्रतिपंप 15 ml या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. रावडी हे औषधी कुठल्याही विक्रेत्याकडे सहज उपलब्ध होऊ शकते. मित्रांनो, सोयाबीनच्या संपूर्ण प्लॉटमध्ये आता 25-30% फुलधारणा झालेली आहे. फुलाचं सेटिंग होणे, फुलाचं रूपांतर कळी मध्ये होणे यासाठी आपण इसाबियानसारखं एक जबरदस्त असं ॲमिनो ॲसिड असलेलं आपण उत्पाद वापरलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण IMC activator हा, हे बघा मित्रांनो, IMC activator हे स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर हे औषधीला पानभर पसरवते आणि मुळापर्यंत आंतरप्रवाही करून घेते. त्यामुळे याचा आपल्या औषधावर कुठलाही विपरीत परिणाम होत नाही, उलट त्याची परिणामकारकता वाढवते आणि दीर्घकाळपर्यंत औषधीला टिकवून ठेवण्याचं कार्य करते. अशा प्रकारे आपण या दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, या अगोदरसुद्धा आपण व्हिडिओ एक टाकलेला होता संपूर्ण व्यवस्थापनाचा सुरुवातीपासूनचा. जबरदस्त अशी ग्रोथ असलेलं हे आपलं soyabin. परंतु मित्रांनो, यावर्षी पाऊस खूप असल्यामुळे सुरुवातीच्या अंदाजानुसार आपण याला बेडवरती घेतलेला आहे आणि ज्याही शेतकऱ्यांनी यावर्षी बेडवरती soyabin घेतलेला आहे त्यांच्या सोयाबीनच्या प्लॉटची ही परिस्थिती असायला पाहिजे, नाहीतर सर्वत्र पाऊस असल्यामुळे सगळीकडे चिबाड झालेला आहे, सोयाबीनची वाढ झालेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता या सोयाबीनच्या प्लॉटची कुठेही तुम्हाला येल्लो मोझॅकसारखा रोग तुम्हाला दिसणार नाही आणि उत्कृष्ट असं नियोजन तुम्हाला या प्लॉटचं दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद.